धारावीमधील मशिदीच्या अवैध बांधकामावरील कारवाई संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याची माहिती खासदार वर्षा गायकवाड यांनी ट्विट करत दिली आहे. या भेटीमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तोडक कारवाई थांबवण्याचं आश्वासन शिंदेंनी दिल्याचं सुद्धा त्यांनी यामध्ये नमूद केलंय. वर्षा गायकवाड यांचं आपण ट्विट पाहतोय. धारावीमधील मशिदीला बीएमसीनं पाठवलेल्या अवैध बांधकामावरील कारवाईच्या नोटीसबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. शिंदेंच्या भेटीमध्ये सकारात्मक चर्चा झाली. मुख्यमंत्र्यांनी तोडक कारवाई थांबवण्याचं आश्वासन दिलंय. तर आपण पाहतो या भेटी संदर्भातला फोटो सुद्धा वर्षा गायकवाड यांनी ट्विटच्या मार्फत शेअर केलेला आहे आणि या एकंदरीत प्रकरणासंदर्भात त्यांनी तातडीनं भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याचं त्यांना विनंती केली, आवाहन सुद्धा केलंय. तर धारावीमधील मशिदीच्या अवैध बांधकामावरील कारवाई संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याची माहिती या ठिकाणी वर्षा गायकवाड यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.